दिवाळीनंतरचे Detox उपाय कुठले?
हं, हं.
सोपे.
ओके. Yes of course. कारण पहिलीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की ओव्हर ईटिंग करायचं नाही आहे, पण ते होणार असतं. सो अशा वेळेला आपलं शरीर पहिलं अल्कलाईन बनवणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
कारण नाही म्हटलं तरी आपण ॲसिडिक गोष्टी खाल्लेल्या असतात, कुठेतरी थोडं जागरण, प्रवास झालेला असतो, वेळा पुढं-मागं झालेल्या असतात.
हो, हो. हो.
सो अशा वेळेला आपली दिवसाची सुरुवात आपण अल्कलाईन लिक्विडनी करू शकतो. जे आपण आपल्या रेग्युलर थायरॉईड पेशंटना सांगतो, एक तर धण्याचं पाणी आहे, ते घेऊन तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करा.
हं, हं.
कुठल्याही पद्धतीने कधीच, म्हणजे दिवाळीतच असं नाही, कधीही तुम्हाला जेव्हा शरीर अल्कलाईन बनवायचं आहे, दिवसाची सुरुवात चहानी करू नका.
बरोबर.
हां, चहा आता हे बरेच लोकांना आवडणार नाही, पण चहा म्हणजे पॉयझनस आहे, प्रचंड ॲसिडिक आहे आणि दिवसाची सुरुवात तुम्ही ॲसिडिक गोष्टीने केली तर नंतर तुम्ही काहीही करा, तुम्हाला त्याचा उपयोग होणार नाही.
हो. हं. बरोबर. हं, हं.
ते सगळं ॲसिडिक पदार्थामध्येच कन्व्हर्ट होणार आहे.
बरोबर.
त्यामुळं एक तर धणे पाणी आहे किंवा अगदी साधं लिंबू पाणी घेऊनसुद्धा तुम्ही दिवसाची सुरुवात करणं गरजेचं आहे.
क्या बात है!
आणि थोडं फास्टिंग, जसं की आपण म्हटलं इंटरमिटंट फास्टिंग अगदीच नाही पॉसिबल आहे 16 आवर्स, तर 12 तास, 14 तास, 16 तास या पद्धतीने फास्टिंग करण्याचा प्रयत्न करा.
हं, हं.
जास्तीत जास्त रॉ फूड घ्या. जेवढं तुम्ही शिजवलेलं अन्न घ्याल तेवढं पुन्हा ते ॲसिडिक आहे, पुन्हा ते टॉक्सिक होणार आहे. सो जेवढं नॅचरल फूड आपण घेऊ तेवढं आपल्याला पुढं डिटॉक्सिफिकेशन प्रोसेससाठी ते उपयोगी ठरणार आहे.
ओके. ग्रेट. डॉक्टर दिवाळीनंतर जर सिम्प्टम्स थायरॉईडचे लेव्हल्स वाढल्या किंवा सिम्प्टम्स कुठले दिसायला लागले, वेट गेन त्यातला एक आहे.
हो. हो, हो. हं, हं, हं.
तर मग हे सिम्प्टम्स दिसत असताना आपण लगेच टेस्ट करणं काही गरजेचे आहेत का? आणि त्या कुठल्या टेस्ट?
ओके. जर काही सिव्हिअर सिम्प्टम्स नसतील ना, तर मी सजेस्ट करेन लगेच कुठल्याच टेस्ट करू नका.
ओके.
तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय चुका केलेल्या आहेत आणि रिपोर्ट्स डिस्टर्ब असणार आहेत.
बरोबर आहे. हो.
सो थोडा वेळ स्वतःसाठी द्या. <chuckles> 3 आठवडे, 4 आठवडे, साधारण 1 महिनाभर वेळ स्वतःसाठी द्या. डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस करा.
हं, हं.
योग्य पद्धतीने आपली शारीरिक आणि मानसिक काळजी घ्या आणि मग आपण 1 महिनाभरानंतर टेस्ट कराव्यात.
ओके.
कारण ऑलरेडी ते गिल्ट असतं की काहीतरी चुकलेलं आहे, मेजर काहीतरी आपण प्रॉब्लेम केलेला आहे आपल्या स्वतःसाठी आणि त्यावेळेला आपण टेस्ट केले आणि ते जर डिस्टर्ब असतील, ते जर वाढलेले असतील, तर आपली मानसिकता अजूनच खालावते, अजूनच प्रेशर यायला लागतं, डिप्रेशन यायला लागतं आणि मग कुठून सुरुवात करू, इथून ती सुरुवात होते.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
सो झालेले चूक त्याला सुधारा आणि मग ते टेस्ट करा.
Okay, great. पण तरी पण असे कुठले रेड फ्लॅग्स आहेत का, की जे दिसले तर आपण लगेच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे?
हं, हं. येस, नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अगदीच जसं म्हटलं की तू म्हणालीस की रात्री जागरण नाही केलं पाहिजे, पार्ट्या नाही केल्या पाहिजेत, प्रवास नाही झाला पाहिजे, सगळं आपण बोललो, पण झालेलं आहे.
हो, हो.
आणि अनलिमिटेड झालेलं आहे.
हो, हो.
सो थायरॉईडच्या पेशंटमध्ये एकतर अनएक्सपेक्टेड वजन वाढायला लागतं. म्हणजे एखाद 2 किलो फ्लक्च्युएट झाले, वाढले ठीक आहे. पण सडन 5-7 kgs weight gain झालेला आहे, चेहऱ्यावर किंवा शरीरावर पूर्ण सूज आहे, झोप पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे, पचन डिस्टर्ब झालेलं आहे. सो अशा केसमध्ये तुम्ही लगेचच डॉक्टरांची हेल्प घ्या.
ओके.
TSH खूपच शूट झालेला असेल तर मेडिसिनचे डोस ॲडजस्ट करून घ्या आणि लवकरात लवकर त्या सगळ्या सिम्प्टम्समध्ये बाहेर येण्यासाठी प्रयत्न करा.
ओके. फटाके, धूर, प्रदूषण हे असणार 100% आणि मग ह्यामुळे तुमची ऑटो इम्युन सिस्टीम पूर्ण बिघडते.
हो. हं, हं, हं. अगदी. हं, हं.
मग ह्यासाठी काय उपाय करणं गरजेचं आहे?
उपाय हो.
घरगुती उपाय म्हणजे सोपे असतील असे.
आता काही गोष्टी अशा आहेत की ह्यांना आपण टाळू शकत नाही आहे. बाहेर जे पोल्युशन होत आहे ते येणारच आहे.
हो, हो, हो. हं.
पण काही हेल्दी डाएटनी आपण किंवा एक्सरसाइज जे आपलं रुटीन ठेवणार आहोत आणि सात्विक फूड आणि अल्कलाईन बॉडी ठेवल्यामुळं एक तर रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढायला मदत होत असते. त्यामुळं श्वसनाचे विकार जे काही या फटाक्यांमुळे होणार आहेत ते आपण टाळू शकतो.
हो.
एकतर कसं असतं, थंडीचे दिवस असतात आणि त्या थंडीच्या दिवसामध्ये एअर पोल्युशनमुळं श्वसनाचे विकार होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हो. हं, हं.
सो अशा वेळेला एकतर प्रोटेक्शन सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बाहेर पडत असाल तर मास्क लावून बाहेर पडा.
हो.
घरगुती उपाय म्हणालीस तर साधा काढा जो असतो आपला, तो तुम्ही घेऊ शकता रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पण, आणि इन केस काही फिवरिश वाटतंय, कोल्ड कफ होतो आहे, तर तो काढा तुम्हाला उपयोगी पडतो.
हो. हं, हं. ओके.
त्याच्यामध्ये मग आलं आहे, पुदिन्याची पानं तुम्ही वापरू शकता, तुळशीची पानं आहेत, मिरे आहेत, दालचिनीचा तुकडा एक छोटासा घालायचा आहे आणि असा छान काढा करून तुम्ही तो घेऊ शकता, जेणेकरून ह्याच्यापासून बचाव होऊ शकतो.
बरोबर.
आणि इन केस काही सिव्हिअर सिम्प्टम्स दिसले तर मात्र डॉक्टरांची हेल्प नक्कीच घ्या.
लगेच घेणं गरजेचं आहे. शेवटचा प्रश्न, how to reset a routine after Diwali?
हां. <laughs> Yes. So दिवाळीनंतरचं रुटीन सेट करताना मला आत्ता एक छान पॉइंट आठवला.
हं, हं.
दिवाळीमध्ये आपण एक खूप छान प्रकार किंवा एक थेरपीच म्हणतो आपण करतो स्वतःसाठी, ते म्हणजे अभ्यंगस्नान.
बरोबर.
हं. अभ्यंगस्नान दिवाळीमध्ये का सांगितलं गेलं असेल? थोडंसं ॲन्शियंट लोकांचा विचार केला तर खूप छान आपले सणवार त्यांनी ना काय डिझाईन केलेले आहेत आणि त्या त्या सणाच्या निमित्ताने जे काही त्यावेळचं क्लायमेट आहे, वातावरण आहे, त्यानुसार सूट होणारे फूड तिथं आपल्याला ॲडवाईस केलेले आहेत.
हं, हं. हो, डिझाइन केलेत. हं, हं. बरोबर.
सो आपणही त्या पद्धतीने जाणं गरजेचं आहे. दिवाळीमध्ये फक्त अभ्यंगस्नान उपयोगाचं नाही आहे. अभ्यंगस्नान तुम्ही दर आठवड्याला एकदा तरी किमान करा.
ओके.
अभ्यंगस्नान केल्यानंतर जे प्रसन्नता मनाला येते ती फक्त दिवाळीतच का घ्यायची?
हं. <chuckles> अगदी बरोबर आहे.
तो आनंद फक्त दिवाळीतच का ठेवायचा? कारण आपण ज्या वातावरणात राहतो, जी टॉक्सिसिटी आपल्याला आजूबाजूनी मिळते आहे, त्याला आपण दूर करण्यासाठी हा एक थेरपी म्हणून उपयोग नक्कीच करू शकतो. सो आठवड्यातनं एकदा का होईना हे अभ्यंगस्नान नक्कीच करा.
बरोबर.
हे तुमच्या रुटीनचा भाग बनवायला हरकत नाही आहे.
ओके. हरकत नाही.
मस्त छान तिळाच्या तेलाने किंवा वासाच्या तेलाने मसाज करायचा आहे आणि उटण्याने अंघोळ करायची असते.
हो. हो.
सो त्याच्यामध्ये जी उटण्यामध्ये जी रुक्षता असते, खरता असते, त्यांनी सगळं शरीर जे आहे ते डिटॉक्सिफिकेशन एक्सटर्नली व्हायला मदत होते.
हो. हो.
त्यामुळे कुठल्याही सोपपेक्षा तेल आणि उटणं हे जास्त बेस्ट आहे.
हे जास्त बेस्ट आहे.
सर्क्युलेशनसुद्धा त्यांनी इम्प्रूव्ह होतं आणि थंडीच्या दिवसात हे सांगितलेल्याचं जे कारण आहे ते त्यासाठी पण महत्त्वाचं आहे.
अगदी.
तुमच्या शरीरातली हीट जी आहे ती योग्य पद्धतीने तुम्हाला युटिलाइज करता येईल, शरीरामध्ये वापरता येईल.
बरोबर.
यासाठी हे अभ्यंगस्नान नक्कीच तुम्हाला मदत करू शकणार आहे.
ओके.
सो डेली तुमच्या रुटीन नंतरसुद्धा, म्हणजे ज्यांचे साधारण दिवाळीनंतर सगळं डिस्टर्ब झालेलं असेल, तर जसं मी मगाशी म्हटलं, थोडंसं आपल्या डाएटकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हं. बरं. हं.
जेवढं आपल्याला सात्विक अन्न, रॉ फूड आपल्याला घेता येईल, तेवढी आपली रिकव्हरी खूप फास्ट होणार आहे.
बरोबर.
त्यामुळं दिवाळीत जर तुम्ही 10-15 मिनटं एक्सरसाइजला वेळ दिलेला असेल, तर हळूहळू तो थोडासा वाढवायला सुरुवात करा.
हं.
कारण हेल्दी राहायचं असेल तर त्याला योग्य डाएट आणि योग्य व्यायाम ह्याला ऑप्शन नाही आहे.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला योग्य गोष्टी करत राहणं नक्कीच गरजेचं आहे.
हं.